नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
चिकोत्रा नदीपात्रात मगरीचे दर्शन. कोडणी येथील चिकोत्रा नदीपात्रात रविवारी सकाळी मगरीचे दर्शन झाल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. चिकोत्रा नदीपात्रात देवदत्त देशपांडे त्यांच्या जॅकवेलवर सदर मगर विसावली असल्याचे काही शेतकऱ्यांना दिसून आले. याबाबतची छायाचित्रे सोशल मीडियावर व्हायरल झाली. सदर मगर जवळपास 10 ते 12 फूट लांब आहे. बुद्याळजवळ वेदगंगा चिकोत्रा नद्यांचा संगम झाला असून यमगर्णी वेदगंगा नदीपात्रात मोठ्या प्रमाणात मगरीचा वावर असून या नदीपात्रातून सदर मगरीचा चिकोत्रा नदीपात्रात आली असावी असा अंदाज शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. सध्या झुलपेवाडी धरणातून चिकोत्रा नदीपात्रात पाणी सोडले असल्यामुळे पाणी वाढले आहे. यामुळे मगरीचा वावर वाढला असल्याचे दिसून येत आहे. नदीकाठावर जाताना शेतकऱ्यांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन करण्यात आले आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.